तिला करते वंदन, कपाळाला लावते चंदन, मातीला करते वंदन. आणि आलेल्या सर्व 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 पाहुणे मंडळींचं या परिवारातर्फे करते मनापासून अभिनंदन आणि स्वागत. आणि माझ्या बोलण्याला अशी सुरुवात करते की आल्यापासून मी आजींना अशी निरखून पाहते की कल्पना करू शकता की सगळ्यांचे चेहरे आजींच्या सारखेच आहेत, त्यांच्या लेकींचे सगळ्यांचे. आणि त्या तरुणपणी तुम्ही म्हणजे तुम्ही पाहिलंय त्यांना, मी पहिल्यांदा पाहते आज आणि त्यांचं कौतुक करावंसं वाटतं की तरुणपणी त्या कसल्या भारी दिसत असतील, गोऱ्या पान एवढे असे घारे डोळे, एखाद्या खरंच ना कल्पना करू शकतो आपण किती सुंदर मस्त दिसत असतील. आणि खरंच कौतुक करण्यासारखं आहे. आणि इथं आल्यावर म्हणजे असं खरंच आम्हाला पण आत्ताच्या तरुण पिढीला पिढीला अशी शिकायला भेटतं की असे खरंच असे आपण आपल्या मुलांचे वाढदिवस करतो, आपल्या लग्नाचा करतो, आपल्या गर्लफ्रेंडचा करतो, मुलांचे करतो, पण खरंच आजीसारखं असं म्हणजे काहीतरी शिकायला भेटतं इथं आल्यावर. आज असा अनुभव आला की आजीसारखा आपण पण वाढदिवस केला पाहिजे. आणि पहा, मी माझ्या सासऱ्यांचा किंवा सासूबाईचा नक्की करणार वाढदिवस आणि तुम्हाला बोलवणार सगळ्यांना. आणि तेच सांगतो म्हणजे काहीतरी इथून काहीतरी घेऊन जाण्यासारखं एक पद्धतीचं. थांबा, माझं झालं नाही अजून बोलायचं. आणि मला एक सांगायचं की कसं परमेश्वरांनी खरंच आमच्या बंधूंनी सांगितलं तसं परमेश्वरांनी मुंगीपासून प्रत्येकाला आपल्याला म्हणजे प्रत्येकाची काळजी घेतलेली आणि जन्माला आल्यापासून आपण काय केलं पाहिजे हे सजीव सृष्टी आपण भगवंतांनी निर्माण करून दिली. त्याचा प्रत्येक गोष्टीचा आपण हरळीपासून काँग्रेस प्रत्येक गवताचा म्हणा, प्रत्येक काहीतरी प्रत्येकाचं अस्तित्व असतं. म्हणजे वनस्पतीचा असू द्या, प्राण्यांचा असू द्या, कीटकांचा असू द्या, तसंच आपल्या माणसाचं पण आपण स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं पाहिजे. मग भगवंतांनी जसं मुंगीला वारुळात जागा दिली, पक्षाला घरट्यात जागा दिली, गाईला गोठ्यात जागा दिली आणि आईने आपल्या बाळाला नऊ महिने आपल्या पोटात जागा दिली आणि त्या बाळाला नऊ महिने पोटात जागा देऊन जन्माला आल्यानंतर दोन अडीच वर्षाचं बाळ होऊस तर ती कडेच्या खाली उतरवलं नाही आणि त्याच्यानंतर ती नंतर आपलं भवितव्य घडवते आणि आपल्याला चांगले संस्कार लागते. म्हणजे ती आई किती सुंदर म्हणावं लागल. आणि त्या आईची कल्पना करू शकतो की अशा आईला आपल्याला स्वर्गापेक्षा सुंदर सुद्धा जागा भेटू शकते. म्हणजे अशा आईचं कौतुक करावं असं वाटतं. आणि तुम्ही आलेले सगळ्या परिवार पाहून असं वाटतं की म्हणजे ह्या आईने किती खस्ता खाल्ल्या असतील, किती त्यांच्याला म्हणजे मुलाचं, मुलीचं, नातवंडांचं, सगळ्यांचं सगळ्यांचं कुणाचं सुख दुःख असं सगळ्यांचं सगळ्यांच्याच वाटेकरी सगळ्यांना सामावून एखादी जशी पक्षी पक्षीने एखाद्या पंखा पंखाखाली तिच्या पाखरांना जशी घालते तशी तिला तिने सगळ्यांना अशी आगळ घातल्यासारखं केलंय आज. आणि असं कौतुक करावं असं वाटतंय की कुणी मुंबईवरून आलेत, कुणी पुण्यावरून आले, खेड्यातून, आम्ही तर इथूनच आलोय या बनेतून. पण सांगते असं म्हणजे अशी ओढ लागते येण्याची का खा काय असेल गड. शारदाने मला फोन केला आणि कार्यक्रमाला यायचंय म्हणून म्हणलं अगं कुठं नेती मला, पण इथं आल्यावर कळालं की खरंच म्हणजे खूप छान वाटतं, असं कार्यक्रम खरंच केले पाहिजे. आणि इथं एवढं शिकायला भेटतं की इथं लहान मुलांना असं म्हणजे खूप छान वाटलं गार्डन मध्ये. म्हणजे तुम्ही हॉटेल पण इतकं छान बुक केलं की लहान मुलांना इथं बोर नाही झालं अजिबात, आम्हाला पण काहीच नाही झालं. पण मला मला तर असं धडधड झाल्यासारखं झालं की काय बाबा आजीचा कार्यक्रम आपण जेवलं बिवलं, इतकं सुंदर जेवण, किती खर्च आला असेल यांना.
असा पण विचार आला डोक्यात. पण नंतर काहीतरी फंक्शन पण केलं पाहिजे, असं काहीतरी बोललं पाहिजे, मनोगत व्यक्त केलं पाहिजे, ते मलाच वळवळ झाल्यासारखं झालं. म्हणून मी हिला म्हणलं की काहीतरी विषय काढ, काहीतरी करायला पाहिजे आपण असं. आणि अं, इथं आल्यावर मला तुम्ही दोन मिनिटं होईना, माझी आणि तुमची कोणाची ओळख नाहीये, पण तुम्हाला भेटून मला खूप बरं वाटलं, मस्त वाटलं. पण अं, मला काय काय असे म्हणजे लय बोलले नाही, त्याच्यामुळे छान नाही वाटलं. पण आता सगळ्यांची ओळख प- पडल आणि अपेक्षा करते की तुम्ही पण मला विसरू नका आणि मी पण नाही तुम्हाला विसरणार. आणि मला दोन शब्द बोलायचा चान्स दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद मानते. आणि आजीला जाता जाता सांगते की चांदण्यासारख्या चमकत राहा, सूर्यासारख्या झळकत राहा, माझे आयुष्य मिळो तुम्हाला, तुम्ही सदैव हसत राहा, हीच माझी इच्छा. आणि आजी तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.